मराठा आरक्षणाबाबत काय वाटतं?
मराठा आरक्षणाच्यासाठी अनेक मागण्या झाल्या, त्याची पूर्तता करण्याची आश्वासनं झाली, पण त्याची पूर्तता झाली नाही आणि मोठी आंदोलनं maharashtra त झाली. त्यामुळं मराठ्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना आरक्षण मिळावं याबद्दल कोणाची तक्रार असण्याचा संभव नाही आणि कुठलेच इतर जाती देखील त्याबद्दल आक्षेप घेत नाही. इतर जातींमधलं आरक्षण काढून आम्हाला द्या अशी चर्चा जर व्हायला लागली तर मग इतर जाती ते स्वीकारत नाही. पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका रास्त आहे आणि त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजेत. आधी मराठा समाज हा मागासलेले पण मराठा समाजाचं हे प्रूव्ह करण्याच्यासाठी ज्या व्यवस्था करायला, गोष्टी करायला पाहिजेत, ती मोठी प्रोसेस आहे. आणि मराठा समाजात देखील आज दारिद्र्य प्रचंड आहे. शेतकरी देखील आज 10 आणि 15 गुंठ्यावर आलेले आहेत. झोपडीत किंवा ग्रामीण भागातल्या मातीच्या घरात राहणारी संख्या फार मोठी आहे. त्यामुळं त्यांना संधी प्रगतीच्या सगळ्या क्षेत्रामध्ये मिळण्यासाठी आरक्षणाची गरज आहे. त्यामुळे त्यांना मराठा आरक्षण हे व्यवस्थितपणाने मिळालं पाहिजे याबद्दल काही शंका नाही. आणि सरकारने अनेक आश्वासनं दिली आहेत, पण त्यासाठी काही पावलं अजून पडताना दिसत नाही.
मनोज जरांगे फॅक्टर हा जो आहे, म्हणजे असं म्हणतात की लोकसभेला जरांगेंनी जे काही आंदोलन वगैरे केलं होतं त्याचा फायदा जो आहे तो MVA ला झाला, नकळतपणे झाला असेल असं समजू, पण विधानसभेला मात्र तो फॅक्टर चालला नाही. तुम्हाला काय वाटतं, काय कारण असू शकतात?
नाही, त्यांच्या आंदोलनाचा लोकसभेला मराठवाडा आणि इतर काही ठिकाणी नक्की लोकांचा क्षोभ सरकारच्या विरोधी व्यक्त करण्याचं ते एक प्लॅटफॉर्म तयार झाला. त्याचा फायदा हा विरोधी पक्षाला नक्की झाला, त्यात काही अमान्य करणं योग्य नाही, झालाच फायदा. विधानसभेत तेच सातत्य राहिलं नाही. विधानसभेत त्यांनीच स्वतः उमेदवार उभा करण्याची चर्चा सुरू केल्या आणि मग त्याही चर्चा तशाच शेवटच्या क्षणी थोड्याशा पूर्ण झाल्या नाही आणि मग एक विस्कळीतपणा त्यांच्या फॉलोअर्सच्या मध्ये आला आणि तोपर्यंत असं एक चित्र तयार झालेलं की ओबीसींच्या विरोधी जरांगेंचं आंदोलन आहे आणि त्याचाही फटका बसला. तसं वास्तविकता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा शिवसेना किंवा फॉर that matter Congress यांनी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे इथंपर्यंत सगळ्यांचीच काही भारतीय जनता पक्षाची किंवा त्यांच्याबरोबरचे दुसरे दोन पक्ष आहेत त्यांची तीच भूमिका आहे, वेगळी भूमिका आहे असं नाही. पण त्यांनी थोडंसं ओव्हर अँड अबाव जाऊन काही गोष्टी कमिट केल्या आणि त्याचा भ्रमनिरास होत गेल्यामुळं त्याची रिॲक्शन जनतेतनं आली.